हाय गाईज, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. Good morning. तर आज मंथन स्कूलमध्ये गेला आहे, Shradha झोपली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर आजच्या नवीन दिवसाची सुरुवात तुम्हाला दिसेलच काय काय होतं ते. चला मग भेटूया परत.
तर Shradha आता झोपली होती. मंथन गेला स्कूलला आणि मग ती झोपली होती.
चला मग आता आपण चहा बनवूया आणि यांना दाखवूया आपण चहा कशी बनवतो ते. चला मग.
तर आता आम्ही चहा बनवत होतो. तर पाणी टाकलं, मग त्यात साखर टाकली तीन चम्मच आणि मग हे तीन चम्मच नाही टाकली, जास्त टाकली कारण की ती गोड व्हायला पाहिजे ना म्हणून. माझी तुळशी होती, मग म्हणतात तुळशीला पाणी टाकून देऊया. मग आम्ही आज तुळशीला पाणी टाकणार आहोत, तुळशीला पाणी टाकूया. तर आज वारा नव्हता म्हणून तुळशी हलतच नव्हती. थोडासा वारा आला मग तुळशी हलली. मग आता आपण चहा बनवूया पुढची आपली. मग चहामध्ये चहा पावडर टाकला आम्ही आणि मग तिला चांगली उकळू दिली. मग तिला चांगली उकळत होती तोपर्यंतच मंथन येऊन गेला शाळेतनं. मग म्हटलं मंथन कुठं आहे? मग मंथन बघितलं तर मंथन आला.
मी चप्पल बिप्पल आली ना व्हिडिओमध्ये.
मग मंथन हाय करत होता. मग तो गेला आणि मग मम्मीला बोल, मग त्याच्या मम्मीने त्याला किस घेतली आणि मंथन I D card काढून लगेच पटापट कपडे काढले. मग आमची चहा तोपर्यंत उकळत होती. म्हटलं आता दूध टाकून देऊया, मग चहा रेडी होऊन जाईल. मग त्यात आम्ही दूध टाकलं आणि रेडी झाली आमची चहा. मग आता आमची Shradha आता उठली आहे. हाय. आणि Shradha उठलेली, मग तिने हाय केलं. नंतर आम्ही तिची आंघोळ करणार आहोत. मग मंथनला मंथनची मम्मी शिकवत होती आणि Shradha बघत होती. Shradha देतच नव्हती त्याला अभ्यास करून. मग श्रद्धाची मम्मी त्याला शिकवत होती अभ्यास. आणि मंथन सगळं मग व्ही व्ही फॉर व्हॅन काढत होता. मग Shradha त्याला कळून दिलं होती. मंथन बोलतो सोड. मग Shradha अभ्यास मग शांत बसली, मम्मीकडे बघत होती तिच्या. मग मंथन इकडे बघितलं, हा स्माईल केली. मग मंथन व्ही काढत होता, त्याची मम्मी सांगत होती व्ही काढ, व्ही फॉर व्हॅन असतं ना. मग तो व्हॅन काढायला स्टार्ट करत होता. आता त्या टीचरने पण त्याला स्कूलमध्ये तोच अभ्यास दिलेला. मग आम्ही श्रद्धाची मालिश केली पहिले. मग श्रद्धाला मालिश नव्हती करून घ्यायची, तिला डायरेक्ट आंघोळच करायची होती. पण तिला म्हटलं झोपेल थोडीशी मालिश करू, म्हणून मालिश करतो. मग पहिले केसांना तेल लावलं प्रिया दिदीने आणि मग तिची मालिश करूया. मग खोबऱ्याचं तेल आम्ही तिच्या केसांना आम्ही सगळे लावतो, हेच खोबऱ्याचं तेल.
तर मग Shradhaची मम्मी Shradhaची मालिश करत होती. Shradha सारखी सारखी कॅमेरा ओढत होती. मग Shradhaला मागं सरकून बसली होती मम्मीने. मग पटापट मालिश करायला घेतली आणि Shradha कॅमेऱ्याकडेच बघत होती. नंतर तिच्या भावाकडे बघत होती. भाऊ आंघोळ, त्या भाऊ वॉशरूमला गेलेला ना म्हणून. मग तिला पण जायचं होतं आंघोळीला. मग आम्ही हे वाला खोबऱ्याचं तेल यूज करतो सगळेजण केसांसाठी. हे मस्त आहे, खूप नंबर वन आहे, तुम्ही पण यूज करून पहा. आणि मग तिची मम्मा हाताची मालिश करत होती, सगळ्याकडे तेल लावून लावून मस्त. आणि म्हटलं मग Shradha बघत होती कॅमेऱ्याकडं. मग Shradhaला म्हटलं स्माईल कर Shradha, तर Shradha स्माईलच करत नव्हती. मग आता Shradhaची मालिश होत आली आहे. मग Shradhaची मम्मा बघा, Shradhaची मम्मा मालिश करते Shradhaची. तर मग Shradhaची मम्मा आहे ना Shradhaचा मेक Shradhaचा मेकअप करत होती. मग Shradha ड्रेस नीट करून Shradhaने स्माईल केली. मग Shradhaला टिकली लावली मस्त आणि त्याच्यावरती पावडर लावलं, कारण की ते काजळ ना फेळून जातं ना, मग असं साईडला होऊन जातं, ते पुजून टाकते, म्हणून त्याच्यावरती पावडर लावलं आणि ते सेट करून दिलं मस्त. मग Shradhaला म्हटलं इकडे बघ, तर Shradha बघत नव्हती, खेळतच होती तिची तिची पण तिची मम्मा तिचा तयारी करत होती. मग आता आमची श्रद्धू आमची श्रद्धू आता रेडी आहे. श्रद्धुडी श्रद्धुडी इकडे बघ. मी तिला खूप दाखवलं की इकडे बघ म्हणून कॅमेऱ्यात, तर ती हाय करायला लागली. Hi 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 अशी करत होती नसती. मग ती मी धरला कॅमेरा आणि ती हाय करत होती. मग मग Shradha हाय करत होती. मग Shradhaला म्हटलं हाय कर Shradha अजून एकदा, तर Shradha नव्हतीच करत हाय. म्हटलं ठीक आहे नको करू. तर म्हणतो इथं हाय करत होता, तो चहा प्यायला बसलेला होता. मग तो बोलला की मम्मी बिस्किट पाहिजे म्हटलं. मग ते चहा दाखवली आणि त्याला पटकन बिस्किट देऊन दिली त्याच्या. मग Shradha बिझी होती तिच्या टी व्ही बघण्यामध्ये. तिला म्हटलं इकडे बघ, कॅमेराकडे बघत नव्हती लवकर. मग ती वापस टी व्ही बघायला लागली. मग भटू उठला आणि तिला झोका देत होता. बोलला की हाय कर Shradha, तू पण हाय. मग मंथनला त्याला डब्बा दिला, त्याने डब्यामध्ये हे नेऊन गेलता, पण त्यांनी खाल्लाच नव्हता डब्बा. मग मंथन चहा पित होता. मग आम्ही पण चहा पित होतो इथं टी व्ही बघ बघत. मग मंथन बोला मला दाखवा तुम्ही काय बघताय. त्याने स्वतःकडे केला कॅमेरा, मग आम्ही आमच्याकडे केला आणि वापस मग आमचा शूट केला व्हिडिओ चहा पिताना. मग Shradha वापस मग बघत होती आमच्याकडं. म्हटलं पटकन शूट करून घे. मग Shradha हसायला लागली वापस. मग टी व्हीमध्ये बिझी झाली ती. ती टी व्हीमध्ये हे काहीतरी गाणं बघत होती, तिला ते गाणं आवडत होतं काय माहीत. मग मग Shradhaकडं बघितलं तर Shradha बिझीच होती घरामध्ये बघायला. मग आम्ही श मंथनला सोडायला गेलो ट्युशनमध्ये. मग मंथन स्लाईड खेळत होता.
मग स्लाईड खेळताना तो बोलला पहिले हे खेळलं मग ती खेळला मम्मा. त्याला बोललं पहिले ही तर खेळ पटपट आणि मग आपण आम्हाला जायचं आहे घरी. मग ती मावशी सांगत होती की सँडल घालून स्लाईड नाही खेळायचं. मग तो ऐकतच नव्हता, त्याला सँडल घालूनच खेळायचं होतं. मग तो सँडल घालूनच स्लाईड खेळत होता. आम्ही असं ट्युशनमध्ये मंथनला सोडायला आले होतो. मंथन पटकन चप्पल काढून आणि मग तो गेला ट्युशनमध्ये. तिची मम्मा त्याला बॅग घालत होती. तो गेला ट्युशनमध्ये तर त्याला मन तिचे मंथनने बाय केलं आणि मग आम्ही आलो. मग श्रद्धा रडत होती, तिला झोप लागलेली होती ना, मग ती हाय करतच नव्हती. मग आम्ही पार्लरमध्ये आलो पहिले. आम्हाला वाटलं की आमचा फेस थोडा वेगळा दिसतो, तर आयब्रो करायला आलेलो. मग मग प्रिया दिदी पहिले आयब्रो करत होती, तोपर्यंत आम्ही बसलेलो होतो. मग श्रद्धा रडायला लागलेली. मग श्रद्धाला आम्ही पटकन कार्टून लावून दिलं व्हिडिओ काढायच्या नंतर. मग आम्ही बघा पार्लरमध्ये आलो होतो. असं मस्त पार्लर होतं. मिररमध्ये आम्ही इथं टाइमपास करत होतो. तोपर्यंत प्रियादी तर श्रद्धा आता आमची उठलेली आहे. श्रद्धा तर आता आम्हाला पटपट आम्ही जेवण बनवत होतो. मग सगळं पटपट बनवत होतो, कारण की मंथनला आम्हाला घ्यायला जायचं होतं. मग आम्ही सगळं भात वगैरे चपाती लावून दिली, ती डाळ बनवून झालेली. मग मंथनला घ्यायला आम्ही पळलो. मग मंथन आला. मग मंथनने रट्ट्यावर बसून चप्पल घातली. मग मंथनला विचारलं तुझी फ्रेंड कोण आहे? तर बोलला की ही आहे माझी फ्रेंड. म्हटलं कोण? बोलतो ही आहे ना माझी फ्रेंड छोटी दीदी. म्हटलं ही का? मग बोलतो हो. मग म्हटलं श्रद्धा काय करते बघू दे श्रद्धाला.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही यूट्यूबमध्ये आमच्या चॅनलवर जाऊन बघू शकता.
मग श्रद्धाला दाखवलं आणि मग.